उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी NDA आणि इंडिया आघाडीकडून उमेदवार देण्यात आले. दरम्यान NDA कडून निवडणूक बिनविरोध करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. यासाठी mahayuti च्या नेत्यांवरती वेगवेगळी जबाबदारी देण्यात आली आहे आणि याचनुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी uddhav thackeray आणि sharad pawar यांना फोन केला आणि उपराष्ट्रपती पदाची निवडणूक बिनविरोध करण्यासाठी समर्थन मागितलंय. मात्र ठाकरेंनी सर्वांशी चर्चा करून निर्णय घेऊ असं कळवलं असल्याचं फडणवीस म्हणाले. तर NDAचे उमेदवार आमच्या विचारांचे नाहीत असं थेट सांगत sharad pawar यांनी CP Radhakrishnan यांना समर्थन द्यायला नकार दिला.
उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी सन्माननीय उद्धव ठाकरेजी आणि सन्माननीय शरद पवारजी या दोघांनाही फोन केला होता. त्यांनी मला बोलताना उद्धवजींनी सांगितलं की आम्ही सगळ्यांची चर्चा करू. sharad pawar साहेबांनी सांगितलं की विरोधी पक्षांनी उमेदवार उभा करण्याचा निर्णय केलेला आहे, त्यामुळे आम्हाला त्यांच्यासोबत जावं लागेल. पण एक कर्तव्य म्हणून आणि या राज्यातला एक मतदार हा उमेदवार आहे म्हणून मी त्यांना फोन केला होता.
न्यायमूर्ती b sudarshan reddy यांचा उमेदवारी अर्ज आम्ही दाखल केला आणि अर्ज दाखल करताना स्वतः माननीय sharad pawar आणि शिवसेनेतर्फे मी उपस्थित होतो. मी जे भाषण केलं त्या भाषणात मी स्पष्ट सांगितलं, shiv sena आणि shiv sena पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी विरोधी पक्षाचे संयुक्त उमेदवार सुदर्शन रेड्डी यांना पूर्ण पाठिंबा जाहीर केलेला आहे. ही झाली पक्षाची भूमिका, माननीय uddhav thackeray यांची भूमिका.
आणि maharashtraचे राज्यपाल असल्यामुळं maharashtraच्या मतदारांनी आपल्या राज्यपालाला मतदान करावं ही विनंती त्यांनी मला केली. आणि नंतर कळलं मला uddhav thackeray नाही केली. मी त्यांना सांगितलं शक्य नाही. नंतर मला कोणतं विचारलं का शक्य नाही, तर शक्य नाही सरळ सरळ आहे की आमच्या विचाराचे नाही.